चाटून पुसून खाल असा झणझणीत आणि चविष्ट aakkha maaoor अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये कसा बनवायचा ते आपण पाहूया. हा मसूर पाच ते सहा वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण त्यावर पावडर लावलेली असते आणि मी रात्रभर भिजत ठेवला होता. आता आपण मसूरला पाच मिनिट शिजवून घेऊ. शिजवताना मी थोडंसं त्यात मीठ टाकलेलं आहे. त्यासाठी मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. एक मोठा टोमॅटो आणि भरपूर सारी कोथिंबीर. चला तर मग आता आपण भाजी करायला घेऊया. कढई घेतलेली आहे आणि मी त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये थोडीशी मोहरी, हिंग आणि कांदा टाकून घेऊ. कांद्याला थोडं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मग आपण जी पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट टाकून घेऊ. परत पेस्ट व्यवस्थित परतून घेऊ आणि मग त्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा. थोडंसं पाणी टाकून टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. ही भाजी मी अगदी कमी मसाल्यांमध्ये बनवणार आहे. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण टोमॅटो मऊ झाल्याच्या नंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊ. एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा काळा मसाला. मसाल्याला थोडंसं दोन मिनिट आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आणि आता त्यामध्ये उकळून घेतलेला मसूर टाकायचा. जास्त शिजून द्यायचा नाही, त्याला फक्त पाच मिनिट उकळून घेतलेला आहे मी. थोडंसं परतवून त्यामध्ये मीठ टाकून आता आपण गरम पाणी ओतूया. थंड पाणी नका टाकू, गरम पाणी टाका, कारण भाजीची शिजायची प्रोसेस थांबत नाही आणि चवीमध्ये पण फरक पडत नाही, चवीला छान लागते. आपण पाच ते सात मिनिट झाकण ठेवून त्यावर शिजवून घेऊ. भाजीला किती छान तरी आलेली आहे बघा तुम्ही, कलर पण किती सुंदर दिसतो. खरंच टेस्ट विसरू शकत नाही आपण, अशी भारी लागते चवीला, एकदम सुपर टेस्टी. तुम्हाला ही आपली आख्खा मसूरची भाजी आवडली का ते मला नक्की सांगा. आवडली असेल तर करून बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.